शारीरिक चाचणी आहे तो आपल्याकडं आता पार पाडला जाणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये शारीरिक चाचणीची जी प्रक्रिया आहे ही येत्या एकोण एकोणीस तारखेपासून म्हणजे एकोणीस जून दोन हजार चोवीस पासून आपण सुरू करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एकाच वेळी सुरुवात होईल. आणि आपल्या जिल्ह्याच्या बाबत जर सांगायचं झालं तर जवळपास आठ हजार सव्वीस आवेदनं किंवा अर्ज आपल्याकडं या भरतीसाठी आलेले आहेत, ज्याच्यामधले जवळपास तेवीसशे बहात्तर या महिला आहेत, म्हणजे महिला उमेदवार आहेत, आणि उरलेले हे पुरुष उमेदवार आहेत. दोन आपल्याकडं ट्रान्सजेंडर ज्याला उमेदवार म्हणतो ते उमेदवार आहेत. तर आता आपल्या वॅकन्सीप्रमाणे ही सगळी प्रक्रिया पार पडणार, परंतु हा पहिला टप्पा आहे, याच्यानंतरचा लेखी टप्पा असतो. तर तो परत पुन्हा ज्यावेळी या सगळ्या प्रक्रियेनंतर मेरिट लिस्ट लागेल, एकास दहा किंवा जो काही प्रपोर्शन ठरवून दिलेला असेल त्याच्यानुसार त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया होईल आणि त्या लिस्टनुसार मग लोकांना लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. एकोणीस तारखेला जी भरती प्रक्रिया गोंदियासाठी सुरू होती आहे शारीरिक चाचणीची, ती जवळपास चार जुलैपर्यंत चालणार. आणि याच्यामध्ये आपल्याला डी जी ऑफिसनी, गृह मंत्रालयाने जे काही नियम नियमावली दिलेले आहेत त्या पद्धतीने मुलांनी सगळ्या हे सगळे अर्ज जे आहेत, आवेदनं जे आहेत ती भरून दिलेली आहेत असं गृहीत धरून त्याची पडताळणी केली जाणार. सगळ्यात पहिल्यांदा त्या कागदपत्रांची पडताळणी करून मग त्याच्यात ते पात्र ठरले तर उंची, छाती, पुरुषांच्या बाबत छाती याचं मोजमाप करून त्यानंतर पुढच्या प्रक्रियेमध्ये आपण शारीरिक चाचणीमधले जे इव्हेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये गोळाफेक असेल, लांब उडी आपलं गोळाफेक असेल, सोळाशे मीटर किंवा आठशे मीटर आणि शंभर मीटर या तीन इव्हेंट्सची परीक्षा पार पाडणार. एकत्रित गुणसंख्या पन्नास पैकी काढून त्या त्यानंतर ते पुढच्या याद्या तयार होणार. आता महत्त्वाचा विषय काय आहे की परीक्षा ही फक्त जिल्हा पोलीसची नाही, त्याच्यामध्ये कारागृह पोलीस आहे, बँड पथक आहे, चालक आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पोलिसांची ही परीक्षा राहणार आहे. यावेळीची जी भरती आहे ती राहणार आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरलेले असू शकतात. मग त्याच्यामध्ये काही जणांनी चालक भरला असेल, काहींनी बँड पथकसाठी उमेदवारी अर्ज भरला असेल आणि काहींनी सगळ्यांसाठी भरला असेल. मग असं होऊ शकतं की एकाच वेळी एकाच दिवशी दोन दोन ठिकाणची परीक्षा येऊ शकते. तर किंवा असंही होऊ शकतं की आज गोंदियामध्ये आहे, आणि कोल्हापूर चालकसाठी समजा उद्या त्याचा जो दिवस आहे तो दिवस त्याला अलोकेट झालेला आहे, एका दिवसामध्ये तिथं पोहोचणं शक्य नाहीये. तर त्याच्यामुळं सत्सद विवेक बुद्धीचा वापर करून साधारणपणे त्या कॅन्डिडेटला किती वेळ लागू शकतो असा सगळा विचार विनिमय करून त्यामध्ये घटक प्रमुख म्हणजे आम्हाला निर्णय घेण्याची मुभा दिलेली आहे की तुम्ही त्या मुलांना जर सवलत हवी असेल, एकाच दिवशी परीक्षा असेल, अंतर लांब आहे असं जर काही असेल तर तुम्ही सारासार विवेक बुद्धीचा वापर करून त्या ठिकाणी त्यांना ती सवलत देऊ शकता आणि ते परीक्षेला तसा अर्ज करून आमच्याकडे त्या दिलेल्या नवीन दिलेल्या तारखेला येऊ शकता. आपण प्रश्न विचारला होता पाऊस आला तर काय, याच्याबद्दल मी अजून डिटेलमध्ये बोलणार आहे. दुसरा विषय होता की काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी जर मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल तर अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. आमच्याकडून ही दुसरी तारीख दिली जाईल. त्यांनी आमच्याकडे मेल करावा. मेल I D सगळ्यांना माहिती आहे, आपल्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, S P dot Gondia at the rate Mahapolice dot G O V dot in. जो इलेक्शन सेल आहे त्या इलेक्शन सेलमधल्या लोकांशी संपर्क करायचा प्रयत्न करत राहतात, परंतु कोणालाही व्यक्तिगत व्हॉट्सअप मेसेज, फोन कॉल करून किंवा व्यक्तिगत ईमेल पाठवून अशा प्रकारची कल्पना देण्यापेक्षा शासकीय ईमेल I D जो आहे एस पी गोंदिया यांचा, याच्यावरती आपण ती कल्पना द्यावी. आपलं दोन्ही ठिकाणचं हॉल तिकीट आम्हाला पाठवावं, जेणेकरून आपल्याला सोयीचे असेल, आम्हाला सोयीचे असेल अशा प्रकारची तारीख आपल्याला त्यामध्ये काढून तुम्हाला देता येईल. काही उमेदवारांना जर इतर अडचणी आल्या तर त्या आम्ही आमच्या स्थानिक पातळीवरती निश्चित त्याचं निरसन करण्याचं आम्ही आम्ही प्रयत्न करू. गेल्या वर्षी आपल्याकडं पंधरा हजारपेक्षा जास्त उमेदवार अर्ज होते आणि ती भरती आपण अगदी कुठल्याही प्रकारची बाधा न होऊ देता शारीरिक चाचणी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडली. यावर्षी आपल्याकडे आठ हजार सव्वीस अर्ज आहेत, त्याच्यामुळं कुणीही काहीही धावपळ होऊ न देता, कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका कुशंका न ठेवता ही देखील भरती जी आहे आता कमी आहे, पाऊस असणार आहे, पण म्हणूनच आम्ही काय केलंय की चौदा दिवसांचा कालखंड ठेवलाय, जेणेकरून पावसाचा जरी व्यत्यय आला तरी आपल्याला व्यवस्थित सगळ्यांना वेळ देऊन भरती पार पाडता येईल. आता याच्यामध्ये काही शंका आहेत की पाऊस आला तर कसं करणार, तर आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी तीन इव्हेंट आहेत. शंभर मीटर आहे, आठशे मीटर आहे, मुलींसाठी आठशे मीटर आहे, मुलांसाठी सोळाशे मीटर आहे. गोळाफेक आहे, गोळाफेकसाठी आम्ही तयारी केलेली आहे जेणेकरून ग्राउंड भिजणार नाही, जो गोळा फेकणारा मुलगा आहे त्याला पाऊस लागणार नाही, किती पाऊस येऊ द्या त्याचा हात ओला होणार नाही. अशा पद्धतीने काळजी घेऊन आपण त्या ठिकाणी मैदान तयार करत आहोत. शंभर मीटर, सोळाशे मीटर या दोन्ही ठिकाणी गेल्या वर्षीप्रमाणेच R F I D tag म्हणजे पूर्णपणे कम्प्युटर नियंत्रित यंत्रणा वापरून आपण सगळी भरती प्रक्रिया पार पाडणार आहोत. ज्याच्यामध्ये मायक्रो सेकंद सुद्धा कॅल्क्युलेट होतात. अशा प्रकारचं आपण R F I D technology गेल्या वर्षी पण वापरलेली, Not a single incident of mistake आपल्याला त्याच्यामध्ये दिसून आला. आणि त्याच्यासाठी आपण तीन टप्प्यांमध्ये इनफॅक्ट या सगळ्या खात्री करण्यासाठी त्या यंत्रणेवरती सुद्धा त्याच्यातून जरी, कारण शेवटी कम्प्युटर आहे, कम्प्युटरवरती सुद्धा जर चुका झाल्या तरी सुद्धा आपल्याला कधी कधी असं वाटतं की कम्प्युटरमध्ये चूक झाली असेल तर काय, मग तसंच त्याच्यात जरी चूक झाली तरी त्याच्या व्यतिरिक्त आणि इतर अजून दोन लेअरची आम्ही व्हेरिफिकेशन सिस्टीम सीसीटीव्ही यंत्रणेच्या मा-, मा-, माध्यमातून त्या ठिकाणी, अ, उपलब्ध करून ठेवणार आहोत. जवळपास sixty plus C C T V कॅमेरे बसवण्याचं काम चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत ते पूर्ण होणार आहे. उद्या या सगळ्याची रंगीत तालीम होणार आहे. आणि या सगळ्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून, अ, मला अजून एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही सगळ्यांनी सुद्धा तो मांडला की कुठल्याही भूलथापांना बळी पडू पडू नका. तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये कुणीही ग्रेस मार्क देऊ शकत नाही, तुम्हाला कुणीही मदत करू शकत नाही. सगळं जे काही होतं ते कॅमेऱ्याखाली होतं. सिक्स्टी कॅमेरे तर सीसीटीव्ही वाले झाले, त्याच्या व्यतिरिक्त दहापेक्षा जास्त हँड हेल्ड कॅमेरे त्या ठिकाणी वापरले जातात. गेल्या वर्षी ही काही पा-, माझी पण पहिली नाही तिसरी भरती आहे. तर त्याच्यामुळं प्रत्येक भरतीमध्ये प्रत्येक घटकामध्ये अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीने ही सगळी शारीरिक चाचणीची प्रक्रिया पार पाडली जाते. हँडहेल्ड कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेरा आणि ज्यांची आपण यंत्रणा वापरतो आर एफ आय डी सिस्टीमची, त्यांचे सुद्धा स्वतःचे कॅमेरे त्या ठिकाणी वापरले जातात. चुकून माकून कम्प्युटर जरी कोलॅप्स झाला तरी सुद्धा तिथं यंत्रणा अशी असते की जेणेकरून सगळी प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेमध्ये शेवटचा रिसॉर्ट म्हणून सुद्धा आपल्याकडे काही ना काहीतरी उपलब्ध राहिलं पाहिजे, जेणेकरून टायमिंग ज्याच्यावरती मार्क्स मोजले जातात ते व्यवस्थित ॲक्युरेट आपल्याला मिळू शकते. या व्यवस्थित तुमच्या ज्या दिवशी भरतीचा तुमचा दिवस असेल त्या दिवशी घेऊन या. ऐनवेळी धावपळ झाली नाही पाहिजे. तुम्ही पेपर विसरता, झेरॉक्स विसरता, हॉल तिकीट विसरता आणि मग त्या मानसिकतेमध्ये आपल्याला परीक्षा चांगल्या पद्धतीने देता येत नाही. तर याची प्रत्येकजण काळजी घेईल. पावसाची काळजी करू नका. ज्यावेळी पाऊस नसेल अशाच वेळी तुम्हाला रनिंग करायचा इव्हेंट दिला जाईल. शंभर मीटर असेल, चार आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल. आणि गोळाफेकचं तर निश्चिंत राहा की आम्ही पूर्ण अशा पद्धतीने मैदान तयार करत आहोत की पावसाचा विषय त्या ठिकाणी येणारच नाही. एस पीने जरी ठरवलं तरी तो कोणालाही असा कोणालाही मुभा देऊ शकत नाही, कोणाला लावून घेऊ शकत नाही. हे प्रत्येकाने आपल्या मनामध्ये स्पष्ट ठेवा. आपापले परिश्रम करा. येणारे काही दिवस जे काही तुम्हाला उपलब्ध होत आहेत याच्यामध्ये व्यवस्थित व्यायाम करा, एक्सरसाइज करा, तुमच्या फिटनेसची काळजी घ्या, जागरण करू नका, आवरगवर खाऊ नका, जेणेकरून त्या दिवशी येऊन तुम्हाला जुलाब झालेले असतील, तुम्ही आजारी असाल, तुम्हाला ताप असेल, बऱ्याच अडचणी येतात. प्रत्येक दिवस रोज आम्ही जेव्हा भरती घेतो मुलांना कोणाला ताप असतो, कोणाला उलट्या होत असतात, कोणाला जुलाब होत असतात, कोण डिहायड्रेटेड असतं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुमच्या सगळ्यांचं नुकसान होत असतं. तर तो जो काही एक टक्का सुद्धा आपल्याला काळजी घेणं भाग आहे.
ती कुठेही कमी ठेवू नका. तेवढंच तुम्हाला करायचंय, तुमचा बेस्ट द्यायचा आहे. बाकीचा कुठलाही विषय तुमच्या डोक्यात घेऊ नका की कोणी कोणाला बेनिफिट देणार आहे. कोणी तुम्हाला असा संपर्क जरी केला की तुला मी भरती करून देतो आणि तुला चार मार्क एक्स्ट्रा मिळवून देतो, तर ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधायचा. माझे सगळे अधिकारी तिथं असणार आहेत पहाटे चार वाजल्यापासून. त्याच्यामुळे जे अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये काम करतात ते तुमच्या तिथं सुपरवाईज करायला असणार. कुठेही असं कोणी काही बोलत असेल तर आमच्याकडे संपर्क साधा. अगदीच तुम्हाला वाटत असेल तर ईमेलवरती गोपनीय ईमेल पाठवून द्या, त्याची सुद्धा आम्ही व्हेरिफिकेशन किंवा खातरजमा करण्याचं काम करून घेऊ.
एजीएम न्यूज चोवीस करिता अनिल मुनीश्वर.